नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आता आम्ही आज पालखीचं नाटक आहे संध्याकाळी अमळनेरला छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहामध्ये. तर आता आम्ही जातोय सगळेजण इकडे बघा. आता तिथून आम्ही बसमध्ये बसतो, थोड्यात बस वगैरे निघेल आणि अमळनेरला जाऊ मग. चला गाईज, जय. आता आम्ही इथून जळगाव निघालो अमळनेरला जायला. इथं अमळनेरमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही. आता इथं नाट्यगृहामध्ये आलेलो आहे आम्ही, पूर्ण टीम. इथं परिवर्तनचं बॅनर लागलेलं आहे. आता तिथं मध्ये जाऊन सण आता पुढे कामं करतो. नाटक संध्याकाळी आहे, छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह मंदिर. काय नाही, इथं नाट्य मंदिरात आलोय बघा. आता इथं लाईट सेटिंग वगैरे चालू आहे स्टेजचं. चालू आहे दुपारी आमच्याकडे. आता इथं रिहर्सल चालू आहे पालखी नाटकची. आता आम्ही जेवायला वगैरे जातोय नाट्यगृहामधून. प्रॅक्टिस वगैरे अर्धी झालेली आहे, अर्धी चालू आहे. आता जेवायला आम्ही जातोय एका ठिकाणी बसमध्ये. मी सगळ्या शेवटी बसलेलो आहे शांततेत. केव्हांचे कामं चालू होते, अजून रात्रीपर्यंत चालणार, अजून बारा एक वाजेपर्यंत, दोन एक वाजतीनच घरी. तर कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग, आणि तुम्हाला कधी ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो.
मी हात धुवायला गेलो, अनिलला सांगू अनिल
जेवणासाठी सीट भेटत नाही त्यांना, याचा लक्ष नाही.
केव्हाच केव्हाच झालं.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. जेवणाला आलो आम्ही. सगळे पूर्ण नाही, कम से कम चालीस पचास जन तो है खाने को. थोड़े फार खा पी लेंगे, हॉल पे जाएंगे, वापस प्रैक्टिस करेंगे. शाम को कार्यक्रम रहेगा, वापस खाना पीना खाएंगे, बस में बैठेंगे, सो जाएंगे. आणि कल एग्ज़ाम है कॉलेज की, इंजीनियरिंग की एग्ज़ाम है. देखेंगे, आज तो वही जाना है कॉलेज को, कैसा एडजस्ट होता देखता मैं. आता जेवण वगैरे झालेलं आहे, आम्ही हॉलवर आलो आहे. अर्धा तास झाला, आता वापस प्रॅक्टिस सुरू होते. चला, परत प्रॅक्टिस बघून संध्याकाळी कार्यक्रम वगैरे.
घुसमट, कौटुंबिक प्रश्न, शारीरिक मानसिक गुंता.
आता इथे प्रॅक्टिस वगैरे झालेली आहे. बॅकस्टेजला थोडं काम आहे आमचं, ते करतो एक दीड तासात बघतो. स्टेज वगैरे आता आम्ही रेडी केलेला आहे मित्रांनो. हे बघा, आता थोड्या वेळात प्रोग्राम चालू आहे. बाहेर पब्लिक लोक आलेले आहे. आता इथं आमचं स्टेजचं काम होऊन झालं आहे, थोड्या वेळात कार्यक्रम चालू होणार.
वेळेपूर्वी सभागृह फुल झालेला आहे आणि म्हणून तुमच्या सर्वांना स्वागत आम्ही करतो.
इथं आता प्रेक्षक आलेले आहे एवढे. थोड्या वेळात पडदा वगैरे ओपन होईल मित्रांनो.
सूचना आहे की अजून बरीच मंडळी येत आहेत.
आता थोड्या वेळात नाटक चालू होतं, थोडं बॅकस्टेजला काम आहे, नंतर मी फ्रंट साईडला बसेन मित्रांनो. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आता. चला काहीच नाही.
मृत्यूला सगळेच घाबरतात, पण हा म्हातारा हा म्हातारा मृत्यूला पण सखा समजतो.
ते खरे वारकरी आणि आपण आपण म्हणजे ट्रिप करी.
हे मात्र खरं आहे. आपण ट्रीट करीत आहोत. आता हे बघा ना, एवढ्या पावसामध्ये.
जसा सावता माळीले दिसतो. कांदा मुया भाजी अवघी ठाई माझी. समजलं का? आणि नशीन समजलं तर जाऊ दे. माया इथं.
पण पण माझा लेक बघा. खरं सांगू, लेक बी गुन्हेगार नाही, खरी गुन्हेगार आहे माझी बायको.
अच्छा, तुमची बायको आहे तर अजून तुम्हाला?
अरे आहे म्हणजे बायको नाही, वनवास आहे. बाळ बी खूप करायचं. कमाईचा एकही पैसा जवळ ठेवला नाही का. जी पण कमाई व्हायची ती समजी तिच्या पुढे फेकायची. कधी हिशोब नाही विचार. मी
नाही.
जे तू करीसी आणिक का विठ्ठल पायी पडे विठी विठ्ठल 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 विठ्ठल.
गावात लोकांना आवाज बी नाही जायला.
झालं तरी काय?
झाला तरी काय? म्हणते ना बुवा, मला लग्न म्हणजे.
इंटरवल झालेला आहे मित्रांनो, दहा मिनिटाचा ब्रेक आहे आता. इथे चहा नाश्ता वगैरे आणि वापस एक तासाने नाटक आता, म्हणजे या एक तासाचं नाटक बाकी आहे आता. दहा मिनिटाचा इंटरवल आहे. बघूया पुढे नाटक मग जायचं. आता नाटक चालू झालेलं आहे मित्रांनो, पंधरा वीस मिनटं झाले. मी थोडं बॅकस्टेजला होतो, आराम करत होतो मी थोडंसं. आता इथं मी हॉलमध्ये जातो आता, नाटक वगैरे बघू. दुसरा अंक चालू झालेला आहे, बघूया चला मग.
अब धन संपत्ति तो बहुत है मेरे पास, उसकी मुझे चिंता नहीं और बुढ़ापे का डर नहीं.
बाबा, तुम्ही.
का हो? मी काय म्हणता, ऐकता का जरा? का हो? मी काय म्हणते, ऐकता का जरा? का हो? मी काय म्हणते, ऐकता का जरा? त्याला ऐकून देत नाही. कसं त्याच्या कानामध्ये मांजरी मुत्यासारखा. आणि त्याच्या मायनं आवाज दिला. कसा काय झालं हो माय? छगन इकडे ये. तसं याच्या मायनं आवाज दिला, छगन आडी ये. आणि चालला छगन माईकडे मुडू मुडू मुडू. आणि तिचा छगन नाही खा. मग माया मगन पाहिजे होता. मगन पाहिजे होता ना मंगल माय, पण तो तर पुरा चमन निघाला हो. ना कानाला भलता बोल लागतो. तू सुरू कर बरं. हा हा, म्हण गं माय. खरंच म्हणू का? हा, म्हण म्हण.
अरे आवरा रे बाई रे, आवरा रे. हा, इज्जत कुणी गयाला दोर बांधतात? हा, असं भजन म्हणता का? हा हा.
बाप, अरे काय लेकरू रे?
बाई.
अरे बेसूर नाही, भेसूर आहे भेसूर. पण पांडुरंग ऐकीन ना, तो बी असा बेमकाई जाईल काय ना. असं बनत असतो का भाऊ? तू सूर लावतो.
तुम्ही म्हणता.
हा, बर. पण काय हो, ह्या एवढ्याशा तुमच्या बाळाला चाल होईल का?
चाल होईल का? अहो चालतो ना, पोटात असल्यापासून पण पोटात असल्यापासून चालतोय तो.
जोडी माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी हेची दान देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन.
नमन करते. शेवटच्या दोन मिनिटात सगळ्यांची ओळख करून देते. नेहा पवार, योगिता भालेराव, मानसी ढवळे, संजना इंगळे. या नाटकातील सुंदर असे या वारीचं दर्शन घडवणारे हर्षल पाटील सर. नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक शंभू पाटील सर.
अ, नाटकात नट जितके महत्वाचे असतात किंबहुना तितकेच महत्वाचे आमचे तंत्रज्ञ असतात. आमच्या पडद्यामागून आणि पडद्याचं तुमच्या समोर अत्यंत सुंदर गाणारा आमचा वरुण नेवे. वरुण या नाटकात ज्याने अप्रतिम पखवाज वाजवला तो आमचा उमेश सूर्यवंशी. उमेश. ज्याने अप्रतिम लाईट केले तो आमचा अजय पाटील. ज्याने अप्र- आमची मोना आणि आमचा कबीर, की ज्यांचं अस्तित्वाने सगळं इतकं सुंदर वाटतं आणि ती वारी खरी वाटते, अशी मोना आणि कबीर. या नाटकात ज्यांची रंगभूषा होती, ज्यांच्यामुळे आम्ही इतका सुंदर मेकअप करू शकलो, त्या राणी ब्युटी पार्लरच्या आमच्या जयश्री पाटील. या नाटकात ज्यांची भूमिका होती आणि ज्या वारीत होत्या त्या आमच्या मनीषा बाविस्कर. मी त्यांना मंचावर बोलवतो. मनीषा बाविस्कर.
यासोबतच इतकं म्हणजे कठीण आहे हे नाटक तुमच्यापर्यंत पोहोचणं कठीण आहे. तीन दिवस झाले जे आमची टीम इथे टेक्निकल काम करते. स्टील साऊंडचा प्रॉब्लेम झाला होता, पण त्या साऊंडवर दुसऱ्या अंकात बरोबर मात केली असे आमचे निकम, रेणुका साऊंडचे निकम सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अप्रतिम मेहनत त्यांनी केली. आणि यासोबतच निर्मितीमध्ये ज्यांचा मोठा वाटा होता ते आमचे प्रवीण पाटील, आमचा जय सोनार, आमचा Pavan Bhoi आणि या नाटकाची वेशभूषा ज्यांनी केली त्या सोनाली पाटील, मी त्यांनाही मंचावर बोलवतो. इतक्या सगळ्यांची वेशभूषा करणं एक आमची छोटीशी रिद्धिमा, रिद्धिमा ही ज्या पद्धतीने वावरली आहे, रिद्धिमा शाबास.
ते नाटक संपलेलं आहे परिवर्तनचं मित्रांनो, पालखी नाटक संपलेलं आहे. इथं बघा आता पूर्ण भेटेगाठी चालते ना इथे सगळ्या ठिकाणी. तर हे बघा इकडे, आणि पूर्ण हॉल आज भरलेला होता आणि अक्षरशः पूर्ण पायऱ्यांवर वगैरे लोक बसलेले होते आज. तर आता अजून कंटिन्यू पुढे अजून ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर चला मग, इथं गणेशचा वाढदिवस आहे आज, इथं त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करते पूर्ण परिवर्तनची team. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganesh to you, to you Morya. इथं गणेशचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. अर्थमंत्री अर्थमंत्री यांचा वाढदिवस आहे. चालू आहे चालू आहे. अरे खाऊ द्या ना रे. इथून आम्ही निघतोय, साडे अकरा बारा झालेलं आहे आम्हाला. आता आम्ही जेवणाला जातो मित्रांनो. बघू आता पुढे किती वेळा किती वेळेनंतर आम्ही पोचू रात्री. चला मग गाईज. आता इथं आमचं जेवण वगैरे झालंय. इथून गाडी वगैरे निघते मित्रांनो.
बोला संताजी जगनाडे महाराज की
जय.
करना कमी करणार थोडा, कमी करना, कमी करना.
आता आम्ही रात्री रात्रीचे दोन वाजले, चहा प्यायला थांबलो आम्ही.
चहा प्रेमी तुम्हाला सगळीकडे दिसेल. चहा प्रेमी मॅडम, गुळाची चहा पावडर झाली मी. सगळे इथं त्याच्यासाठी जमलेले आहेत. दूध संपलेलं आहे.
चार वाजता दोन पितोय आम्ही, चार वाजता दोन पितोय आम्ही.
अरे दोन वाजता चहा प्यायची असं आमचं म्हणणं आहे.
नाही, चार वाजता दोन पितोय आम्ही.
त्याला विचारून घ्यायचा काय विषय, तर मला पण समजलं नाही त्याचा काय आहे.
चार वाजता दोन पितोय आम्ही.
अजून काही?
दस त्या टूथपेस्ट मध्ये अर्धा किलो नमक कमी होतं, ते टाकून घेतो.
हम्म, चालेल मग. त्या अजय भाऊला विचार. अजय भाऊ, अजय भाऊ, आता चहामध्ये थोडंसं दूध वगैरे कमी, तर त्याच्याबद्दल.
अर्धा किलो मीठ कमी ना मीठ टूथपेस्ट मध्ये.
आता विषय असा झालेला आहे की दूध संपलेलं आहे चहाचं.
हा
चहा कसं काय दूध निघतं?
तर मला ऐका ना, ऐक ना, ऐक ना.
नाही, हा मुद्द्याचा प्रश्न आहे ना.
एक तर एक तर मला बोलू दे, एक तर तू बोल, ठीक आहे?
नाही नाही, एक तर एक तर तू बोलून घे.
हा, तर पवनजी, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थांब रे, ब्लॉक चालू आहे.
एक मिनिट, बड्डे झाला.
पवन, आता बोलू मी. हा विषय असा आहे की आम्ही अमळनेरवरून निघालो आहोत आणि अं, पिंपरीजवळ एका ठिकाणी आम्ही चहा प्यायला थांबलो आहोत.
हा
आणि विषय असा झाला आहे नेहाताई की दूध संपलंय त्या काकांजवळचं. तर माझा एक सुझाव आहे.
<laughs> ते
नाही, या या मला फॉलो करा. कॅमेरावाल्यांनी
जे चहा घेणार नसेल त्यांनी पटापट चॉकलेट खाऊन घ्या.
चॉकलेट घ्या आणि चहाही घ्या. म्हणजे मला नाही, मग कॅमेरावाल्यांनी मला फॉलो करा.
नाही, दोन्ही मिळणार नाही. चहा चहा नाहीये रे.
एक मिनिट, या इकडे. नाही येणार जा रे, प्लीज प्लीज कम, please come, मला फॉलो करा.
हा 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 okay.
तर अ, काका म्हणतात की दूध संपलं आहे, त्यामुळे चहा भेटणं मुश्किल आहे.
हा आपण काकांचा इंटरव्ह्यू घेऊ.
तर माझी अशी इच्छा आहे की काकांनी काय केलं पाहिजे, इथे म्हशी आहे, या म्हशींचं दूध काढून आता आम्हाला चहा बनवून दिली पाहिजे.
हा
तर हा, असं माझं म्हणणं आहे.
असं याचं म्हणणं आहे आमचं. ओके,
तर काकांनी ते केलं पाहिजे. तर ठीक आहे, आता काकांशी ठीक आहे, काकांशी काकांशी बोलू आपण.
पण आता ते रात्री झोपलेले प्राणी वगैरे म्हणून
या इकडे माझ्या माझ्यासोबत या तुम्ही, आपण काकांशी गप्पा करूया. हे चहावाले काका.
ते चहावाले काका
बरं काका, किती चहा बनतील आपल्या? किती बनतील तरी?
द्या बरं दादा पटापट. आता बनले ना चहा?
हा, तर किती? द्या ना, द्या ना, द्या ना.
द्या ना, द्या ना, द्या पटापट.
कमीत कमी दहा पंधरा वीस एक बनतील.
हम्म, बरोबर ना? बरं, द्या द्या.
हा तेवढे बनणार आहे.
चला मग आता बघू, आम्ही चहा वगैरे पितो आणि आता अडीच तीन वाजणारच घरी जाता आता. चला मग.
तर काका, दूध संपला असं आम्ही ऐकलं.
आता तुम्ही एकटेच सगळे जण आले ना, त्याच्यामुळे मग आता ऍडजस्ट होत.
हा.
पहिल्यांदा सांगितलं असतं, बरोबर केलं असतं मी.
अच्छा, बरं.
आपल्याकडे क्वालिटी आणि गायची, मग आपली म्हशी घालायची.
मग मी तेच म्हणत होतो की दूध संपलं, तुम्ही आता त्या म्हशीचं दूध काढून जर आम्हाला चहा बनवले असते. हा, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आता वेळ नाही ना इतका जास्त.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं।
रात्रीचे दोन वाजले आणि तुम्ही चहा आम्हाला भेटले नाही.
बरोबर आहे आणि वेळ नाही ना, वेळ नाही ना आता दूध धुवायला.
मग म्हैस दूध देणार नाही पण आता
मग नाही, दूध दूध देईल.
देईल का आता?
मग तो विषय नाही, पण मग असं आहे, वेळ लागेल मग तुम्हाला.
हा, ठीक आहे, काय प्रॉब्लेम.
आता पण माझ्याकडे दूध आहे, पण इतका वेळ तुम्ही एकदम इतक्या जणांना ऍडजस्ट करताय.
बरं, आपले हे हे ही जी चहाची टपरी आहे कोणत्या गावात आहे?
चिंचोपुरा, चिंचोपुरा.
चिंचपुरा. अच्छा, चिंचपुरा गावात काकांची चहाची टपरी आहे. आणि रात्री कितीपर्यंत चालू असते?
रात्रभर.
रात्रभर चालू असते. जर तुम्ही अमळनेर ते जळगाव मार्गे जाणार असणार तर काकांच्या या गावात आणि या टपरीवरती नक्की भेट द्या. खूप सुंदर प्रकारे काका चहा बनवतात आणि रात्री आता दोन अडीच वाजले तरी काकांनी आमच्यासाठी चहा बनवली. तर अं, नक्की काकांना भेट द्या तुम्ही. ठीक आहे काका, तुम्ही एक वेळेस तुमचा ऍड्रेस सांगून द्या यांना.
चला गाईज मग.
गजानन चिंतामण पाटील, राहणार चिंचोपुरा, तालुका धरणगाव.
तालुका धरणगाव.
रात्रीचे तीन वाजलेले आहे. आम्ही आता तीन वाजता आलेलो आहे. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला मित्रांनो, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys.
R.